नमस्कार, मेजर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, द्राक्ष व्हिजिटमधला हा आपला आज चौथा प्लॉट आहे. हा आहे माणिक चमन या व्हरायटीचा प्लॉट. शरद भोसले, कंटीकूर, उमरगा तालुका या ठिकाणचा हा प्लॉट आहे. आज या प्लॉटला साधारण 90 दिवस कंप्लीट झालेले आहेत. कुठे कुठे माल हा दबत आहे, म्हणजे पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. या प्लॉटला आज 90 दिवस कंप्लीट झालेले आहेत. या प्लॉटचं आपण गेली 3 वर्ष झालं Farmingo Crop Careच्या माध्यमातून आपण कन्सल्टन्सी देत आहोत, नियोजन आपल्या माध्यमातून करत आहोत. पहिल्या वर्षी म्हणजे ज्यावेळेस आपण कन्सल्टन्सी घेतली होती त्याही वर्षी साधारण 1000 बुडाला या ठिकाणी 15 टन द्राक्ष उतरले होते त्यांनी. आता या वर्षी देखील त्या वर्षाच्या तुलनेने जास्तीची घडांची संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भारी जमीन आहे, काळी कस्तार अशी जमीन आहे, त्यामुळे टनेज चांगलं मिळावं, लोकल मार्केटिंग असतं आमचं, आणि म्हणून आम्ही टनेज चांगलं मिळण्यासाठी घडांची संख्या या ठिकाणी 50 घडांची संख्या आम्ही राखलेली आहे. परंतु जमिनीनुसार ते आपण ठरवावं आणि क्वालिटी आपल्याला जर घ्यायची असेल, एक्सपोर्टचं नियोजन असेल तर त्या ठिकाणी घडांची संख्या तेवढी ठेवू नये. आमचं एक वैशिष्ट्य, टनेज आम्हाला जास्त काढायचं असतं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी घडांची संख्या 50, 55, इवन 45च्या पुढेच या ठिकाणी घडांची संख्या राखलेली आहे. आपण थोडक्यामध्ये हा प्लॉट आणि हा प्लॉट सध्या 90 दिवसाच्या हिशोबाने आता याला फुगवणीसाठी पाणी भरल्यानंतर आणि कॅप्लसची जी फवारणी आहे त्याबरोबर सुपर अपटेक 90 आता इथून 2 कॅन जर गेले तर त्या ठिकाणी ती आणि फुगवण आपल्याला चांगल्या स्वरूपाची दिसून येणार आहे. आपण पाहू शकता, हे घड दाखवा, सरासरी सर्व घड एक समान साईजचे अशा स्वरूपाचे घड आहेत. यामध्ये या ठिकाणचा घड दाखवा, हा गळ झाल्यामुळे पॉईंट छान झाला ह्याला. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, या प्लॉटचं देखील नियोजन केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू किंवा मिलीबग्स, खोडाळी ह्या कुठल्याच रोगाने, कुठल्याच आळीने, किडीने या प्लॉटला आपल्याला आलं असेल, परंतु तात्काळ प्रिव्हेंटिव्ह स्वरूपाचं नियोजन केल्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीचा या ठिकाणी त्रास झालेला नाही आहे. आपण हा प्लॉट पाहू शकता, अशा प्रकारचा हा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉटचं नियोजन Farmingo Crop Careच्या माध्यमातून चालू असतं. मागे या. या स्वरूपाचे द्राक्ष या प्लॉटचे आहेत. जर 1000 बोर्ड आहे, एकर क्षेत्र असेल, एकरच आहे ना, 1000. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या प्लॉटचे फोटो खालील व्हॉट्सअप नंबरवरती नक्की पाठवा. आणि आपल्याला जर नियोजन पाहिजे असेल तर आपण पुढच्या एप्रिल छाटणीचं सूक्ष्म घड निर्मितीचं नियोजन चालू करत आहोत. ते चालू झाल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. धन्यवाद.